नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे परमपूज्य ब्रह्मानंद स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन. श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान दिग्रसच्या वतीने परमपूज्य ब्रह्मानंद स्वामी महाराजांच्या एकशे बेचाळीसवा वार्षिक पुण्यतिथी महोत्सवाचे रविवार दिनांक आठ डिसेंबर ते शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आयोजन करण्यात आले. या निमित्त आठ डिसेंबर ते अकरा डिसेंबर पर्यंत राजयोगिनी बी के वर्षा दिदी अकोला यांच्या चार दिवसीय प्रवचन होणार आहे. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी बारा ते दोन वाजून तीस मिनिटापर्यंत महाप्रसाद, तर बारा डिसेंबर रोजी दुपारी तीन ते पाच पर्यंत हरिभक्त परायण पंकज महाराज पवार आळंदीकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. गुरुवार दिनांक बारा डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता पालखीची शोभायात्रा निघेल. आयोजित सर्व कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन विश्वस्त व संचालक मंडळ श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान दिग्रस यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.